खूप मोठं षडयंत्र शिजायला लागले ते दोघं तिघं. ओबीसीच्या नावाखाली आरडून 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 डॅमेज करायचं फडणवीसला, फडणवीस गिअरमध्ये आणायचं. ही सुद्धा यांची राजकीय अस्तित्वासाठी प्लॅनिंग सुरू आहे. आणि त्यांच्यात ना नुसते श्रेयवादाची लढाई सुरू झाली. मी ओबीसीचा नेता का तू ओबीसीचा नेता, तू ओबीसीचा नेता का मी ओबीसी नेता, नुसती वडाताड सुरू झाली. कारण धनगरांचे काही बांधव चांगली लिडरशिप करायला लागले, ते येवल्याच्या अलीबाबाला खपत नाही आणि परळीच्या इटोळीला खपत नाही. मग काय करायचं, लिडरशिप तर तिकडे जाईल, यालाच लागतं ना हमेशा चिवडायला, येवल्या येवल्याला गंधारीला जाऊन हमेशा येवला चिवडायला लागतं. हा, त्याच्या त्याला वाटतं मग इतका हुशार दुसरा कुणीच नाही, दुसऱ्याला नेता होऊन देत नाही, म्हणणं मांडून देत नाही. आणि ही श्रेयाची लढाई सुरू झाली त्यांच्या. त्याच्यामुळे आम्ही लोड नाही घेत. आपल्या आरक्षणाला जर धक्का लागला रे बाबा, मग तुम्हाला सांगतो कचका काय असतो.
जर यांच्या मागे ओबीसी समाज नसेल किंवा त्या त्या समाजाचे जे नेते आहेत त्यांच्या मागे थोडा समाज असेल, मग कुठेतरी परळीचे समजा पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असेल, स्वतःचा अस्तित्व करताय.
तुम्हाला एक सांगू का, तुम्ही नाव घेतलं म्हणून मी त्यांचे नावं घेत नाही, पण घेतलं म्हणून सांगतो. त्या दोघांनी सुद्धा छगन भुजबळच्या नादी लागू नये. आणखीन बी त्यांनी शान व्हावं, त्यांचं वेगळं अस्तित्व आहे. मराठ्यांचा नाराजीची लाट अंगावर घेणं हे त्यांच्यासाठी राजकीय करिअरला खूप घातक आहे. ते जर शाने असतील ना, छगन भुजबळचा मोठेपण मिळवण्यासाठी आणि त्याची थाप पाठीवर मारून घेण्यासाठी राज्यापासून देशापर्यंत कमवलेलं कष्टातून संघर्षातून त्यांनी त्यांचं अस्तित्व निर्माण केलेलं परळीनं त्याचं ऐकून घालू नये. राजकीय अस्तित्वाला एवढी किंमत आहे की तुम्ही त्याच्यावर बारीक विचार करून बघा. आणखीन पण छगन भुजबळच्या नादी लागून चार टाळ्या मिळत्या भाषणात, मराठ्यांच्या विरोधात बोलायला जातात, पण त्याच्यानंतर तुमच्यावरती कुणी आनंदानं टाळी वाजावी अशी जनताच राहणार नाही. त्या दिवशी तुमच्यासाठी खूप वाईट दिवस उगलेला असेल की ज्या माणसानं संघर्षातून राज्यापासून देशापर्यंत नाव नेलं त्या माणसाला वर इतकं वाईट वाटल की हे खालचा वारसा चालवणाऱ्या नाशक्यानी छगन भुजबळचं ऐकून मराठी अंगावर घेतले आणि राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त करून घेतलं. इतका वाईट वारसा यांनी का चालवला याचं उत्तर सुद्धा यांना वरच्या माणसाला द्यायला नसणार.
ते बोलूनच गेले.
श्वेतपत्रिका निघत नाही, आमचं काही होतं नाही, पण तुम्हाला तेच सांगितलं की मी त्याच्या नादी लागून तुम्ही किती वाईट दिशानं चाललात. कारण मी मराठ्याला सांगितलं आता आणि मराठ्याला करावंच लागणार. आपल्या विरोधात बोललेला माणूस याला आपल्याला संपवावंच लागणार आहे राजकारणात. मायादया करून चालणार नाही. दारात आले, चहा पी म्हणले, तोंडात हात फिरेला, वीस लाखाचं पन्नास लाखाचं काम दिलं, कुठं घरकुलं दिले, विहिरी दिल्या, कुठं डीपीटीसीचे कामं दिले किंवा असं काही केलं म्हणून पाय नका चाटू. आता स्वाभिमानी बना. शेतात कष्ट करायचे कचाकच, चटणी भाकर खायची समाधानाने, पण मराठ्यांचा स्वाभिमान मराठ्यांनी जिवंत ठेवायचा. आता अजिबात कोणाच्या पाय पडायचं नाही. त्यांचं मतदान आहेच किती, एखाद्या मतदारसंघात तेरा हजार येते, एखाद्याचा पंचवीसशे तर लय झालं तर अठरा हजार मतदान आहे. अरे दुसरे उत आलाय ना, दलित येत, मुस्लिम येत, बंजारा समाजात चारशे जाती आहेत. ते सोडून यांना इथून पुढे यांचं मतदानच नको. पडलं तरी हरकत नाही, पण नकोच, झुकायचंच नाही यांना. यांची जागा आता दाखवावं लागणार आहे, कारण यांची भाषा ज्या मराठ्यांनी मोठं केलं ना त्या मराठ्यांना संपवणारी भाषा आहे. त्याच्यामुळे यांना संपावंच लागतंय, खोड तर संपावंच लागतंय आता. आणि मराठ्यांनी बारीक लक्षात ठेवायचं, हा पळायचं नाही नुसतं बिघडल्यासारखा चाकाच शेतात कामं करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, रोज कष्ट करायचे, हजार पाचशे रुपये घरात कमवून आणायचे, पायाने पडायचं कोणाचे, अजिबात झुकायचं नाही. नाही मिळालं नाही मिळालं, थोबाडाकडे सुद्धा बघायचं नाही यांच्या. इतकं कट्टर कडवट आता मराठ्याला दयामाया सोडावं लागेल, नसता पुढच्या पिढ्या मरत्यान बरं का मराठ्या हो, तुम्हाला सांगतो. आता ना जसं तसेच गेम दाखवायचे. मराठ्यांच्या विरोधात गेलेला नेता ज्या जातीचा असेल त्या जातीचा नेता इथून पुढे संपवायचा, हे मराठ्यांनी आता पक्का डोक्यात ठेवायचं. सांगायची गरज नाही लागली पाहिजे, आव्हान करायची गरज नाही लागली पाहिजे, मीडियातून सांगायची मराठ्यांना गरज नाही लागली पाहिजे. पक्क डोक्यात ठेवायचं, ह्यो आपल्या विरोधात आपल्या गावातून मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून मोर्चाला त्यांच्या जात होता. कोणचं घर जात होतं आपल्या गावातलं, हे मराठ्यांनी ध्यानात ठेवायचं. आपल्या जिल्हा परिषद सर्कलचा कोणचा ओबीसीचा नेता मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्यांच्या व्यासपीठावर जात होता, कोणचा सरपंच जात होता, कोण कार्यकर्ता जात होता, कोण सामाजिक कार्यकर्ता जात होता, कोणत्या पक्षाचा माजी आमदार, आमदार, मंत्री छगन भुजबळच्या व्यासपीठावर जाऊन मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणतो. इथून पुढं डोक्यात फिट ठेवायचं, कट्टर आणि कडवट वागायचं, पाडायचे, उद्ध्वस्त करायचे म्हणजे करायचे. कारण जातीवाद करणारी घाण संपली की जातीय सलोखा व्यवस्थित राहणारे हे मराठ्यांनी इथून पुढं डोक्यात ठेवायचं, विसरायचं नाही. असं जातवान मराठ्यांनी विसरायचं नाही. हा जीव गेला तरी हरकत नाही, कडवट वागायचं आणि भाषाला भाषा आणि उत्तराला उत्तरच इथून पुढे द्यायचं, परिणामाची चिंता करायची नाही. आता
बरं, तुम्ही म्हणताय जे लोक मराठा समाजाला आरक्षणाला विरोध करतायत, जी आरला विरोध करतायत, नेते असतील त्यांना पाडा. मात्र असे काही नेते आहेत त्यांना मराठा समाज मतदानासाठी जरांगे पाटलांचा फोटो प्रचारासाठी लागतो, मात्र समाजाचं भलं व्हावं तर समाजासाठी आरक्षण टिकावं असे काही नेते बोलत नाहीयेत, मात्र लाभ घेत आहेत ते, त्यांना काय?
आता त्या ओबीसीच्या नेत्यावर बोलण्यापेक्षा आधी तुमचं उत्तर देतोच, तुमचा ओबीसीच्याच नेत्यावरचा प्रश्न आहे, पण आधी आमच्या नेत्यावर येतो. आमचे कमून खाली मान घालून जगत आहेत हे एक मला काही कळा नाही.
काही हा आता अर आमचे बी आता लय कलाकार झाले, मराठीचे नेते सुद्धा पक्के आतून एक झाले त्या. मी बी लय झाकले सव्वा लाखाचे म्हणजे ना, मी बी उघडी करायला मोकळी नाही आता, लक्षात ठेवा थोडा, कारण हे कधी न घडणारं घडलेलं आहे. आता मराठ्यात सुद्धा आतून एक ऍक्शन पॉवर कमिटी तयार झाली खूप मोठी, ते सुद्धा आतून टाईट येतात. त्यांनी पण ठरवलं आता महाराष्ट्रात ओबीसीचा नेता मराठ्यांच्या विरोधात किंवा मराठ्यांच्या नेत्याच्या विरोधात जाईल, त्याचा आपण सगळ्यांनी मिळून राजकीय गेम करायचा म्हणजे करायचा. बघ, ते नाही बोलणारे, ते गप बसून काटा काढणारे, आणि मी हे बोल का त्याच्यामुळे माझ्या रात पोटा. आता इथून पुढे हे होणार आहे. फक्त काही मराठ्यांचे नेते आहेत ना, त्यांना माझं आव्हान आहे, किती दिवस खाली मान घालून जगणाऱ्या, ते जर धडाधड तुमच्या जातीच्या लेकराला आरक्षण मिळू नाही म्हणून आवाज उठवायला लागले, अरे बोला ना जातीच्या बाजूनी, कवर खाली मान घालून जगता, ते काय जिन्याला अर्थ आहे तुमच्या? आतून सगळे एक व्हायले, चिटका एक आली एक, आणि इथून पुढे हे करावंच लागणार आहे. गरीब मराठे आणि राजकीय मराठ्यांचे नेते यांना एक होऊन आता इथून पुढे गेम टाकावंच लागणार आहेत, कारण सुख हे मराठ्यांच्या नेत्याला सध्याच्या सरकारमध्ये नाहीये. अधिकाऱ्यांना सुद्धा मराठ्यांच्या सध्याच्या सरकारमध्ये सुख नाही आणि व्यावसायिकांना, उद्योगपतींना सुद्धा सुख नाही. म्हणून गरीब मराठी आणि मराठ्यांच्या नेत्यांना मिळून खूप चांगल्या पद्धतीनं डोकं लावून काही कळत आणि काही न कळत डावं टाकून मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्या ओबीसीच्या नेत्याचा वेळेवर गेमच करावा लागणार आहे. आणि हे मात्र सगळ्यांनी गरीब मराठ्यांनी आणि मराठ्याच्या नेत्यांनी लक्षात ठेवा. आता गेम टाकायला सुरुवात करा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण त्यांच्यात असं झालंय, आम्ही बोलत नाही, संयम धरतो म्हणून ते जास्त माजाडेव करायला लागले. आमच्या सगळा पुरुषार्थ आहे, सगळा ज्या नाही त्या ताकदीनं खेटायची ताकद आहे, फक्त आम्ही संयमाने आहेत, म्हणून त्याचा गैरअर्थ घेऊन तुम्ही जरा माच कमी करा. एवढं ओबीसीच्या ओबीसीच्या नाही त्या जातीच्या नेत्यांनी ध्यानात ठेवायचं. ओबीसीचा नेताच नाही, साडेचारशे जाती आहेत, सगळ्या जातीचा व्यवहार केला यांनी, बाकीच्याचा काही संबंध नाही, हे दोन तीनच आहेत.
परत दुसरीकडे जरांगेंनी सत्यानाश केला, आम्हाला उद्ध्वस्त केलं, ही जी भावना आहे ती वडेट्टीवारांनी बोलून दाखवली आहे.
तेच मी पण म्हणलो ना, आमचा सुद्धा सत्यानाश केला तुम्ही, आमचं तेच म्हणणं आहे, तुमच्याच प्रश्नात तुमचंच उत्तर आहे.
तुमच्याच प्रश्नात तुमचंच उत्तर आहे. आमचं सोळा टक्के आरक्षण घेतलेलं माघारी द्या ना वडेट्टीवार साहेब. काय वडेट्टीवार साहेब, सोळा टक्के आरक्षण आमचं आहे. तुम्हाला किती दिलं मंडल कमिशननं? चौदा टक्के. तुमचं तुम्ही चौदा टक्के खा ना. तुमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये ओबीसीचं, हे आमचं म्हणणं आहे. चौदा टक्के तुमच्या चौदा टक्क्याला धक्का लागता कामा नये, ही मराठ्यांची प्रामाणिक भूमिका आहे. गोरगरीब ओबीसीच्या लेकराच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मंडल कमिशननं तुम्हाला चौदा टक्के आरक्षण दिलं, चौदा टक्क्याला धक्का सुद्धा लागता कामा नये. अजिबात कोणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही चौदा टक्के आरक्षणाला. पण वरचं सोळा टक्के आमचं घेतलेलं, आमचं जीवन का उद्ध्वस्त केलं? ते आमचं आहे, आमचं आम्हाला वापस द्या, ती जी आर रद्द करा. पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण गेलं कसं काय? आमचं तेरा टक्के वर गेलं आरक्षण, तर तुम्ही रद्द केलं. कारण इंदिरा साहनीच्या जजमेंटनं सांगितलं, सुप्रीम कोर्टानं सांगितलं, केंद्रीय मागासवर्ग आयोगाने सांगितलं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही. गेलं आमचं तेरा टक्के आरक्षण गायकवाड आयोगाने दिलेलं. मग पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के आरक्षण कसं काय? ते का तुमच्या आजी आहेत का? दोन टक्के कसं का उडत नाही ती? पन्नास टक्केच ठेवा ना, कायद्याला मानता ना तुम्ही. पन्नास टक्के आरक्षण ठेवा, दोन टक्के उडवा. सोळा टक्के बोगस जी आर काढलेला आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवला. सोळा टक्के आमचं आरक्षण दिलं गेलं, तो जी आर रद्दच पाहिजे आम्हाला. मग जे होईल ते होईल. तुम्हाला सांगतो, आम्ही सुद्धा जे आणि त्या टोकाला खेळणार. तुम्ही मोर्चा काढता ना दहा तारखेला, आमची सुद्धा थोड्या दिवसात घोषणा होणार आहे. सोळा टक्के आरक्षण जे गेलं ना एकोणीसशे चौऱ्याण्णव जी आर रद्द करायसाठी, बघू आमची बी काय किती धमक आहे ना, तुम्ही बघा आता, आणि तुमच्यात बी किती धमक आहे आम्ही बघतो. तुम्हीच चौऱ्याण्णवला जी आर काढला, बोगस आरक्षण, त्याचे उपवर्ग बोगस बनवले आणि मराठ्यांचं आरक्षण खिरा खिरापत असल्यासारखं वाटून टाकलं तुम्ही. तुमचा हक्क आहे ते घ्या ना तुम्ही. तुमच्या चौदा टक्के आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. तुम्हाला ते कायद्यानं दिलंय, घटनेनं दिलंय, मागासवर्ग आयोगाच्या सगळ्या तत्वाला धरून दिलंय, सगळ्या निकाशात बसून दिलंय, तुम्हाला चौदा टक्के दिलंय. वरचं सोळा टक्के आरक्षण आमचं आहे, ते आम्हाला पाहिजे. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून दोन हजार तेवीस पर्यंत ज्या ओबीसी जातीत आरक्षणात, ज्या ओबीसी आरक्षणात ज्या जाती घातल्या त्या पुऱ्या बाहेर काढायच्या, कारण त्या सगळ्या बोगस पद्धतीने आरक्षणात घातल्या. त्याच्यात एक सत्तर ऐंशी जाती अशा आहेत की ते ओबीसीचा मागासवर्ग आयोगाचा एकही निकष पूर्ण करू शकतच नाहीत. इतक्या श्रीमंत आणि प्रगत आहेत प्रशासनात पण, आर्थिक पण आणि शैक्षणिक पण. तुम्ही त्या बॅकवर्ड क्लासमध्ये बसतच नाहीत. कसं काय गेलात तुम्ही त्याच्यात?
त्याच्यामुळे त्या जाती सुद्धा बाहेर काढायचं.
ओबीसी नेत्यांनी जी बैठक झाली तर मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी प्रश्नामध्ये कोंडण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भूमिका आणि त्यानंतर मराठा समाज कुठेतरी मुख्यमंत्री मध्ये सापडलेले आहेत. यामध्ये काही तोडगा निघेल की नाही निघेल हे माहित नाहीये, मात्र संभ्रम वाढत चाललाय आता.
मुख्यमंत्री कोंडी सापडलेले नाहीत हे मी जबाबदारीनं स्टेटमेंट सांगतो. आत्ताशिक मुख्यमंत्री योग्य लाईनवर आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताशिक योग्य ट्रॅक पकडला, त्यांच्या आत्ताशिक डोक्यात आलाय. आता प्रत्येक वेळेस छगन भुजबळ आणि तो काही ओबीसीचे नेते तयार करतो भाजपमधलेच आणि भाजपाच्याच अंगावर घालतो आणि ब्लॅकमेल करतो. हे फडणवीस साहेबांच्या सुद्धा आता पक्क लक्षात आले. सत्तेत राहायचं फडणवीस साहेबाच्या. आता छगन भुजबळला मंत्रिपद कुणी दिलंय? फडणवीस साहेब. भाजपाचे नेते कोण आहेत बोलणारे? मराठ्याला आरक्षण देऊ नये, छगन भुजबळने जमा केले. अंगावर कोणाचे घातले? देवेंद्र फडणवीस साहेबाचे. ते का बोळ्यान दूध पितो का देवेंद्र फडणवीस? त्याला अक्कल नाही, कळत नाही हे काय चाललंय. त्यांनी बरोबर ह्या ओळखला. आपल्यात राहतो, आपल्यात खातो, मंत्रीपद आपल्याकडून घेतो, परत आपल्याच पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करतो आणि आपल्या अंगावर घालतो. ते अजिबात कोणीत आलेले नाही, ते मजा बघत. काय काय बोलतोय कोण? भाजपाचा मंत्री काय बोलतोय ओबीसीचा? अजितदादा पवारांच्या गटाचा ओबीसीचा नेता काय बोलतो? कोण आणखीन कोण कोण ओबीसीचे नेते ते काय बोलतेत? यांना आपल्यापासून काय फायदा झालेला आहे? तुम्ही म्हणता ना याला कोणी सांगितलं इतकं? मी मग सांगायचं बंद करतो.
भुजबळ ज्या पद्धतीने हे सगळं करताय असं तुम्ही सांगताय, तर याला मुख्यमंत्री बळी पडतील या दबावाला?
नाही, आता ते तिकडे येते. आता तिच्या बराबरी सुरू झाली, आता तिची बराबरी सुरू झाली आता. कारण मी सांगताना सांगितलं ना, मी थांबलो त्याच्यासाठी की आता सगळं सांगायचं नसतं, काही हे करायचं नसतं, म्हणून मी बोलता बोलता लगेच गप झालो. मग गाडी पेटली का सगळं सांगती असं आहे ते. त्याच्यामुळं ना फडणवीस साहेबांनी बरोबर हेरलंय आता आणि योग्य ट्रॅक पकडला की मराठ्यांना सुद्धा सोडून चालणार नाही. याचं ऐकून ह्यो आपल्याच पक्षातले लोक ओबीसीच्या आपल्याच विरोधात घालायला लागलाय. याचा अर्थ मराठे सुद्धा आपल्या गरजेचे आहेत आपल्याला, ह्यो एकटा गरजेचं नाही, ह्यो बरोबर आपल्याला सगळे ओबीसीचे नेते एकत्र करून ब्लॅकमेल करतो आणि ते बघतेत मग शब्दप्रयोग कोणाचा कसा आहे, कोण काय बोलतोय, काय बोलतोय, आपल्याकडूनच खातोय का? आणि मान आली त्यांना बघा फडणवीस साहेबाची कशी. तुम्ही मी सुद्धा बारीक निरीक्षण करतो. आता मी बी मराठ्याचा आहे, क्षत्रिय मराठ्याचा आहे, मी बी लय मुरलो याच्यात आता.
त्यांच्या मानूनच कळत कोणाकोणाचा खोटा उपटणार आहे. हा खरंच नाही, हसू नका, खरं सांगतो मी तुम्हाला. कारण तो माणूस माणूसच आहे, त्यांनी मोठं बी केलं ओबीसीच्या नेत्याला, पण तेच ओबीसीचे नेते जर त्यांना संपवणार असली तर ते सुद्धा ह्या ओबीसी नेते जर राखच करून टाकणार. कारण ती परिस्थिती आता यांनी तयार केली आहे ओबीसीच्या नेत्यांनी, त्यांना ती पाऊल उचलायची. त्यांनी ओबीसीच्या नेत्याला खूप जीव लावला फडणवीस साहेबांनी, पण ते आता त्यांच्याच डोक्यावर मुतायला लागली, त्यांच्या ते लक्षात यायला लागलं, अरे हे तर उलट व्हायला लागलं आता, अच्छा असं आहे का, ठीक आहे, हो सगळं नीट करू असं म्हणते ते फक्त, हो ठीक सगळं व्यवस्थित नीट करू असं म्हणते ते, हो ठीक ठीक असं करते. त्याचा अर्थ यांना बाबतीत कळा ना काय व्हायला लागले. यांनी पाच सात धरलेत, परळीवाले दोन्ही हाताखाली धरलेत, इकडे हाताखाली धरलेत, पक्ष यांचे सतरा आणि ओबीसी म्हणून एकत्र येतात तर फडणवीसवर तुटून पडते. ते फडणवीस साहेब बरोबर यांचा बघा कसा काटाने काटा काढते, हे दिस दिसणारच आहे. फडणवीस साहेबाचा पण योग्य ट्रॅक आहे, आमच्यासाठी म्हणत नाही मी, कारण त्यांना मराठा सोडून राज्यातला चालणार नाही आणि ओबीसीच्या नावाखाली ते त्यांना ब्लॅकमेल करतात, त्यांनी ओळखलंय. कारण फडणवीस साहेबांची एक गोष्ट लक्षात आलेली, मराठ्यांचा सरकारी दस्तऐवज, म्हणजे क्लिअर सांगतो मी तुम्हाला प्रेसच्या माध्यमातून सुद्धा, फडणवीस साहेबांच्या एक गोष्ट लक्षात आलेली, विखे साहेबाच्या पण आणि आमच्या शिंदे साहेबाच्या पण, की मराठवाड्याचं हैदराबादचं गॅजेटियर आहे आणि तो हे सरकारी दस्तऐवज, महसुली पुरावा आहे. मराठ्यांना मराठवाड्यातल्या आरक्षण द्यावंच लागणार. सातारा संस्थांचं गॅजेटियर, कोल्हापूरचं गॅजेटियर, पुण्याचं गॅजेटियर, औंध संस्थांचं गॅजेटियर हे सरकारी दस्तऐवज आहे, सरकारी महसुली पुरावा आहे, हे द्यावाच लागणार. नाही दिलं तर मराठी विरोधात जरी सगळे गेले तर नुसते ओबीसीचे नेते जवळ धरून करायचं काय? त्यामुळं मराठ्यांना कुणबीतून आरक्षण शंभर टक्के मिळणार, प्रमाणपत्र सुद्धा सगळे खरे आहेत, शिंदे समितीनं शिवाय दिलेले आहेत, त्याच्यामुळं मराठ्यांचं मन दुखायला असं एकही सरकारकडून पाऊल उचललं जाणार नाही, एकही प्रमाणपत्राला बाधा होणार नाही, ते थांबणार नाहीत, कोणतंही प्रमाणपत्र चुकीचं नाही आणि गॅजेटियरचे सुद्धा प्रमाणपत्र द्यायला सुरुवात होईल. मी संयमानं घेतोय आणि मराठ्यांनी सुद्धा घ्यायचं. आपण जाऊ सगळ्या आरक्षणात, फक्त कट्टरपणा आणि आता दयामाया सोडायची. मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात गेलेला नेता पाडायचा म्हणजे पाडायचा.
पाटील, तुम्ही अंतरवाली सराटीला उपोषणाला बसलेले होते, तर दुसरीकडे वडीगोद्र्याच्या फाट्यावर लक्ष्मण हाके सुद्धा उपोषणाला बसले होते. मात्र या बैठकीला त्यांना बोलवलं नाही, त्यांना डावलण्यात आलं. कुठेतरी प्रतिमा खराब झाली किंवा ते ओबीसी नेते मानतच नाहीत म्हणून बोलवलं नाही. काय वाटतं तुम्हाला, नेते संपत चालले ओबीसीचे?
नाही, मी त्याला बोचितच नाही, महत्व देत नाही, बोलत नाही, आणि मी कसल्यावर उत्तर द्यायला बांधील पण नाही, मी कसल्याला गिनीत नाही, मोजत नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे, मराठ्याचं धनगराचं काहीच नाहीये कुठं. प्रेमाचे संबंध आहेत एकमेकात, चांगल्या भावनेचे एकमेकाविषयी वागणूक आहे, एकमेकाविषयी प्रेम आहे, दयामाया आहे. विनाकारण छगन भुजबळचं ऐकून भांडण विकत घ्यायचं आणि मराठ्यांच्या विरोधात जायचं एवढंच आम्हाला फक्त पटत नाही. तुम्ही तुमच्या जातीसाठी गोरगरीब धनगरांसाठी लढले तर आतापर्यंत धनगराच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालं असतं. जसं की बंजारा समाज सावध झाला, बंजारा समाज ज्यांना आपलं म्हणला त्यांनीच बंजारा समाजाचं वाटोळं केलं आणि बंजारा समाज डायरेक्ट अलिप्त झाला. या युगात कुणी कुणाचं नाही हे बंजारा समाजाचं लक्षात आलं. आपली लढाई आपल्यालाच लढावं लागेल आणि आपले लेकरं आपल्यालाच मोठे करावं लागतील. ज्याला आपण दिलं त्यांनीच आपलं वाटोळं केलं. तसं धनगर समाजाने सुद्धा हुशार होणं गरजेचं आहे. हे असे राजकारणी आहेत की यांच्या राजकीय अस्तित्वासाठी, मंत्रिपदासाठी आणि स्वतःला मिळवण्यासाठी समोरची जात संपून टाकायला बसले. त्याच्यामुळं ओबीसीतल्या, मायक्रो ओबीसीतल्या, अठरा पगड जातीतल्या लोकांनी हुशार होणं गरजेचं आहे. कारण गावखेड्यात आणि या महाराष्ट्रात मराठ्यांनी सगळ्या जाती धर्मात सांभाळले आणि सगळ्या जाती धर्मांनी मराठ्यांना सुद्धा सांभाळले. दोघांनी एकमेकावरती सारखं प्रेम केलेलं आहे. एखादी जात नासकी निघाली, लाभार्थी टोळी, आणि त्यांनी आपला सगळ्यांचा वापर केला तर असल्याला बाजूला करा आणि बाकीच्या जाती सगळे विचारान राहा आणि पुढं जा. यांच्या वाचून कोणाचं काही गुंतलं नाही हे सुद्धा ध्यानात ठेवा. हे लाभार्थ्या टोळीपासून लोकांना बाकी सगळ्या जाती धर्माला लांब जावंच लागणार आहे, कारण हे दुसऱ्याला सुधरून देत नाही.
भाजप आमदार
राज्यात अनेक ठिकाणी.
हा बरोबर.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर म्हणतायत की अठ्ठावन्न लाख नोंदी नसून फक्त अठ्ठेचाळीस हजार नोंदी आहेत आणि जे काही मराठा आंदोलक आहेत ते दिशाभूल करतायत.
ते उघडा रे कपाट उघडा,
मराठा आंदोलक दिशाभूल करतायत.
त्याच्यात फाईल आहे, ती फाईल आहे.
हा प्रश्न तर कंप्लीट करू द्या.
हा चालून तुमचं, हा तीच.
तर मराठा आंदोलक दिशाभूल करतायत आणि दुसरीकडे हे जे काही खाडाखोड करून काढलेल्या सर्टिफिकेट आहे त्याचा त्याला आमचा आक्षेप आहे ना, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
बाकीचं बोलू नको म्हणा, बाकी छानपणा करू नको तू. बघ त्या अठ्ठावन्न लाख नोंदी आणि उद्याच्याला दोन लाख हे येणार आहेत मला, अडीच लाख कागद येणार आहेत उद्या नोंदीचे. शेंगा नाही आणायच्या कोणकडे बी, आणि बाकीच्या तोंड नाही घालायचं. चांगला नेता आहे, चांगलं काम आहे, करायचं.
त्यांचं
मराठ्याची नाराजी तुझ्याविषयी नाहीये, तू घ्यायची नाही, बस एवढंच म्हणणं आहे माझं. हा
दादा, राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस झाला, मोठं नुकसान झालं. कालही मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस झाला, पण सरकार कुठेही आतापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही, मदत मिळत नाही. जी मागणी होते पन्नास हजार हेक्टरी कुठेतरी जास्त केली होती, ती पण भेटायची शक्यता नाही. सरकार दुर्लक्ष करते कुठेतरी शेतकऱ्याकडे.
जबरदस्त आंदोलन उभं राहणार. शेतकऱ्यावर जितका अन्याय सरकार करल तितक्या पटीत बदला सरकार सोबत होणार. आपण एकदा बोललो बोललो या राज्यातला घराघरातला शेतकरी उभा राहणार, सरकारला सळोके पळो करणार. सरकारच्या बापाला नुकसान भरपाईपासून कर्जमुक्तीपर्यंत आणि हमी भावापर्यंत, पीक विम्यापासून तर सगळ्या भाजीपाल्यापासूनच्या सगळ्या वस्तूंना भाववाढ द्यावा लागणार. त्याशिवाय लढा थांबत बी नाही आणि कोणा टप्पर बी नाही. मराठ्यांचा लढा थांबवायची, शेतकऱ्यांचा लढा थांबवायची. तो इतका मोठा लढा उभा राहणार आहे पुन्हा देशात नसेल राहिला. आणि इतके हाल पंच्याहत्तर वर्षाच्या सरकारमध्ये कोणत्याच सरकारचे झाले नसतील इतके हाल होणार. आमच्याच लेकरा बाळाच्या मुळावर जर मग शेतकऱ्याचा तुम्ही उठलात तर आम्ही नेत्याला गिनीत नाहीत, सरकारला मोजीत नाहीत. आमची जात शेतकऱ्याची आणि ती बघा कशी रूमने घेऊन बाहेर येते आता. आणि मग सरकारला कळन आता मात्र बेकार.
या राज्यातली जी काही पावसाची परिस्थिती, या परिस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. अशा परिस्थितीत तुमचं त्यांना काय सांगणं आहे?
हे काय सगळ्या केलेल्या मागण्या महाराष्ट्रातल्या कर्जमुक्तीपासून हमी भावापर्यंत, नुकसान भरपाई शंभर टक्के, ओला दुष्काळ, ह्या आंदोलनात काही शिल्लक राहणार नाही. आणि ज्या मागण्या केल्यात त्या मागण्या पुऱ्या करायसाठी त्या दोघांनी सुद्धा राज्य सरकारला सांगावं आणि केंद्राच्या अधिकारात येणाऱ्या जर मागण्या असत्या तर त्याला तातडीने अंमलबजावणी त्यांनी देऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा. नसता आंदोलन तुम्ही नुसते बघतच राहणार आहे. सरकार म्हणून दोन्ही पण, केंद्रातलं आणि राज्यातलं, नुसते बघतच राहणार आहेत. हे आंदोलन आता काय करायचं, इतकं भयंकर आंदोलन उभा करणार, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणणार. शब्द आहे आपला, बघा आणतो का नाही. आणि असा आनंद आणणार की शेतकऱ्याची शान वाढणार आणि कधीही वाटणार शेतकऱ्याला सरकारपेक्षा मोठा शेतकरीच, एवढी त्यांच्यात बळ आणि ताकद आणि ऊर्जा भरवणार आहे की त्याला जे आज वाटतंय सरकार ऐकत नाही गरीब शेतकऱ्याचं, आपलं कुणी नाही, शेतकऱ्याच्या पाठीमागं कुणी नाही, शेतकरी उघडा पडला तर हे आंदोलनावर राहिलं शेतकऱ्याला वाटणार सरकार फेरकार आमच्या पुढे चिल्लर आहे. एवढ्या ताकदीनं करोडो शेतकरी त्याच्यात उतरणार आणि कधीच न मिळणार शेतकऱ्याला मिळणार, शंभर दोनशे वर्ष सुखी होणार शेतकरी. तुम्ही बघाच फक्त आंदोलन. आणि सरकारला चांगलं माहिती आहे, मी बोललो ते करतो. आणि शेतकऱ्याला पण माहिती आहे, जात कोणची असू द्या, माझ्या मराठ्याला माहिती आहे, मी बोललो ते करतो. राहायला विषय आता.